मित्रांनो, तुमच्या न्यू ब्लॉग आहे स्वागत आहे. आणि चार महिन्यानंतर माझा ब्लॉग आहे, तर अख्खा वेकेशन गेला सगळं आणि आता पण स्कूल चालू झाली, मग आता परत मला ब्लॉगच नाही. पण आज मी काढत आहे मराठी बाणा बघायला जाणार आहे. आणि आज माझ्या आईचा बड्डे आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्या मम्मीचा बड्डे आहे. आम्ही मराठी बाणा बघायला जाणार आहोत. आता मम्मीची पण तयारी झाली. हा जाणार आहोत आम्ही. माझ्या आहे आपण खालीच भेटूया गाडीत. आता म- मस्त तयारी बियारी करतोय, पप्पा पाहिला तयारी करतोय, तयार करून लगेच आम्ही निघू, डायरेक्ट खालीच भेटूया. चला मग आता बसलो गाडीमध्ये. आता पप्पा पण इकडे आहे आणि मम्मी पण इकडे बसले. मग आपण डायरेक्ट पोहोचल्यावरच भेटूया. मग आता मस्त चाललोय, चला पोहोचल्यावर भेटूया.
Little longer than a few minutes later.
चला मग आता पोहोचलो आम्ही प्रबोधन ठाकरे हॉलला, म्हणजे नाटकाच्या हॉल आहे. आणि इकडे तर गाडी पण पार्क केली. हे बघा आता पप्पा आणि मम्मी पण आहेत. आता बाबाची वाट बघतो, बाबा येतील तर आम्ही लगेच जाऊ आता हॉललाच, परत तिकडे आतमध्येच भेटतो मग बाबा आली आल्यावर. चला मग आता आम्ही आलो, म्हणजे वरती आलो आणि बघा चे मावशी पण आली आता. आणि बघा आईचा बड्डे आहे. मग चला बघा आता आलो आम्ही आत नाटकाच्या हॉलमध्ये. हे बघा मग आता बसलो आम्ही इकडे, मावशी आणि इकडे पप्पा पण बसले बघा, आणि इकडे आई पण बसले आणि इकडे बाबा पण आहेत बघा. आईचाच बड्डे पण आहे. बघा इकडे बसलो, इकडे हॉल पण दिसतो का, मावशी पण आहे. तर आता आपण नाटक चालू झालं असं.
चोखोबाची गुरे राखतो हा नाम्याची. हा नाम्याची
ये
ती बघा आली मा.
ए म्हाद्या, ए म्हाद्या, अरे काय चाललंय काय तुझं?
ओ दादा, ओ दादा, दादा बाई देवळात घुसली.
बाई देवळात घुसली? म्हणजे तू काही बायकांकडे बघायला देवळात जात असतोस काय? बेशरम, हलकट, पाजी, हरामखोर, अवघड गंध लावलास ना तू. मग तू काय बायांकडे बघतोस? तू बाहेर जा, तू बाईकडे बघू नकोस, मी बघतो. ए कोण आहे रे ते बाई? ए बाई, ए तिचे माय माय माई काढून का तिचा. ए बाई, ही काय फणी मणी आणि गदगवी काही जागा आहे काय? एवढा चांगला मराठी म्हणाचा कार्यक्रम चालला असताना मध्ये कुठे घुसलीस तू? कोणी सोडलं तुला? काय रे तिकडे सिक्युरिटी बिक्युरिटी काय आहे की नाही?
ये ये बाऊ, ये बाऊ, ये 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 ये.
मराठी माणूस मुंबईतून संपलेला नाही, लक्षात ठेव. आमचीच आहे मुंबई.
ये बाऊ, मी तुला काय परप्रांतीय वाटले?
मग काय तू काय स्वतःला काय गौतमी पाटील समजते का काय? म्हणतात ना सबसे कातील गौतमी.
काय बॉम्ब मार,
याच्यातच, अरे याच्यातच मराठी माणूस अडकलाय.
काय बॉम्ब मारते? हे बाऊ, मला गंगी म्हण चालत.
मग आता पॉपकॉर्न आलेला आम्ही खायला. बघा बाहेर आता पॉपकॉर्न बघा केवढी गर्दी आहे बघा इकडे. मग आता परत आतमध्ये जाऊ. आतमध्ये गेला म्हणजे व्हिडिओ काढायला देत नव्हतं तरी मी व्हिडिओ काढले थोडी थोडी, ती टाकते टाकले मी. मग आता नंतरच भेट भेटूया. दुसरी पण व्हिडिओ ट्राय करेन मी काढायची. चला बाय.
अस्मितेची मराठी संस्कृतीची एक खासियत म्हणजे इथे प्रत्येक गोष्टीचं उदात्तीकरण केलं गेलेलं आहे. आता लग्न खरं म्हणजे किती खासगी बाबा आहे हा, पण नुसतं लग्न नाही, लग्न समारंभ, नुसता विवाह नाही, विवाह सोहळा. मग ती लगबग गडबड देतात तिरपीट खरेदीची धांदल. नाचती वाजती मोर कळवाटी नाचती कळवाटी नाचती. रुणझुण वाजती वाजती मोर कळवाटी नाचती कळवाटी नाचती. मांडव खंडणी देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन. मांडव खंडणी देईन नवरी जिंकून नेईन जिंकून नेईन.
आज आवर्जून मला उल्लेख करणं आवश्यक आहे.
मराठी बाणा संपला. आणि तुम्ही बघितलं की एवढं लपून लपून मी आता व्हिडिओज पण काढलेत आणि खूप मजा पण आली बघायला. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. मग आता आम्ही निघालो. मग आता सगळे आम्ही निघालेलो. मग डायरेक्ट आम्ही हॉटेलला चाललो. मग हॉटेललाच तुम्हाला भेटतो.
One hour later.
आता आम्ही हॉटेलला आलो. इकडे मम्मी आणि मावशी आहे आणि आई बाबा सगळे येतात. पप्पा सगळी गाडी घेऊन. आम्ही रिक्षाशी आलो, गाडी वगैरे जागा नव्हती. तर ते आल्यावर आपण भेटूया. मग मागवलं पण नाही, ते आल्यावर आता मागू तर नंतरच भेटू. चला. डिश आली म्हणजे तंदुरी लॉलीपॉप. लॉलीपॉप हे बघा.
तिथं काय सांगते लगेच
ते घरी जाऊ आपण. घरी खूप थकलाय बोर व्हायला.
मग चला आता मी काय खातो, आता बाहेरच भेटतो तुम्हाला.
A few moments later.
आता आम्ही आलो घरी आणि बघा घरी आल्याला सगळी आलेली. इकडे दोघं आले बघा, मनस्वी आणि भव्य. आणि इकडे आमचा जीव पण आहे हे बघा, आणि मामी पण. हाय कर हाय. आणि इकडे बघा ही मामी पण सगळे आलेले आहेत. मग चला आपण आता केक पण कापायचे. तर मावशी गेले इकडे आईस्क्रीम घ्यायला, मग केक कापताना सुद्धा
Few moments later.
To you. Happy birthday dear I, happy birthday to.
अरे केक घ्या.
Cake बिक कापायला चाललो मग आता घरी. हे बघा हे जीव केवढा मस्ती करते बघा. हाय कर हाय जीव, हाय कर हाय हाय. बोल माझं नाव जीव आहे बोल, जीवेश बोल. जीस या बुक्का मारतो बुक्का डिश दू बोल बोल.
I love.
<laughs> बोल बोल. आहे बघा इकडे सगळी बाहेर उभ्या आणि आई पण आलेली. हे बघा, हे बाप्पा पण इकडे याची मस्ती चालू आहे बघा केवढी. ए फोन ना फोन ना फोन ना आता. आणि आता चाललो घरी. बघा आता शूज पण घालायला लागतील परत, कंटाळा ते शूज घालायला दहा दहा वेळा. मग चला जरा पप्पा पण आहेत. मग आता डायरेक्ट आपण गाडीतच भेटूया. बसलो गाडी मध्ये, जरा घरीच भेटतो. आणि इकडे आई पण आता आली. आई आत्याकडे होती, मग आता घरीच भेटतो तुम्हाला. मग घरी ब्लॉगचा एंड करेल. मग चला आता गाडी झोप पण झाले आणि उद्या स्कूल पण आहे माझी, उद्या उठायचं मला लवकर. मग चला नंतर.